नमस्कार, मराठीरोहिणीकिचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरामध्ये उपयोगी येतील अशा अत्यंत महत्त्वाच्या व खास किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, डाळ तडका बनवताना डाळ थोडी तुपामध्ये भाजून घ्यावी व नंतर डाळ शिजायला घालावी. यामुळे डाळ पटकन शिजते व यामुळे डाळ तडका चवीला पण खूप छान टेस्टी व चवदार असा लागतो. तर डाळ तडका बनवताना ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर दोन, बासुंदी बनवताना त्यात दोन चमचे मिल्क पावडर व थोडी काजूची पेस्ट टाकावी. यामुळे बासुंदी छान दाटसर अशी होते व चवीला पण खूप टेस्टी अशी लागते. टीप नंबर तीन, पाणीपुरीचे पाणी बनवताना त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस आणि एक छोटा बर्फाचा खडा घाला. यामुळे त्याचा रंग हिरवागार असा राहतो. तर त्याचा रंग बदलू नये यासाठी तुम्ही पाणीपुरीचं पाणी बनवताना ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर चार, बटाट्याचे पराठे बनवताना त्यात थोडीशी कसुरी मेथी चुरून घातल्यास बटाट्याचे पराठे अधिक टेस्टी व चवदार असे लागतात. तर बटाट्याचे पराठे अधिक टेस्टी लागण्यासाठी ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर पाच, पावभाजी बनवताना त्यात थोडे पनीर टाकावे. यामुळे पावभाजी खूपच टेस्टी अशी लागते. प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये वरण भात आपण दररोज बनवत असतो. टीप नंबर सहा, एखाद्या वेळेस वरण बनवण्यासाठी डाळ नीट शिजली नाही तर अशा वेळी ती मिक्सरमधून फिरवून घ्यावी. यामुळे डाळ छान एकजीव होते. तर जर कधी तुमची डाळ व्यवस्थित अशी जास्त शिजली नाही तर ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर सात, पालक पराठा बनवताना पालक निवडताना पालकची कोवळी कोवळी पाने काढून घ्यावीत. तर पालक पराठा बनवताना ही टीप नक्की फॉलो करा. अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर आठ, बिर्याणीसाठी लागणारा बरिस्ता म्हणजेच तळलेला कांदा कुरकुरीत होण्यासाठी आणि तो लवकर लालसर असा होण्यासाठी उभा चिरलेल्या कांद्याला तळण्याआधी थोडीशी साखर लावून ठेवावी. तर बिर्याणीसाठी आपण जो कांदा वापरतो तो कांदा लवकर लालसर व्हावा यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर नऊ, सर्वांचं व्हेजिटेरियन लोकांचं व्हेज मटण म्हणजे सोयाबीनची मसाला भाजी. तर सोयाबीनची मसाला भाजी बनवताना सोयाबीन पटकन भिजले जावे यासाठी थोडेसे गरम पाणी करून त्यामध्ये मीठ टाकून सोयाबीन भिजवावेत. यामुळे सोयाबीन अळणी लागत नाही व ते पटकन भिजते. तर व्हेजिटेरियन लोकांची फेवरेट भाजी म्हटलं की सोयाबीनची भाजी सर्वांनाच आवडते. त्यासाठी ती अधिक टेस्टी लागण्यासाठी ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर दहा, पुरी बनवताना पुरीचे पीठ घट्ट मळावे आणि पुरी लाटताना जास्त पीठ लावून लाटू नये. यामुळे पुरी जास्त तेल शोषत नाही व पुरी तेलकट होत नाही. तर कमी तेलकट पुऱ्या होण्यासाठी तुम्ही पुरी बनवताना ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर अकरा, हरभरा डाळ नेहमी भाजून दळायला द्यावी किंवा दळावी. यामुळे ती हलकी होते व त्यापासून आपण त्या बेसन पिठापासून जे पदार्थ बनवतो ते बनवलेले पदार्थ बाधत नाहीत. जसे की आपण नेहमीच पिठले, लाडू इत्यादी बेसन पिठापासून बनवत असतो. टीप नंबर बारा, हिरव्या मिरच्या विकत घेताना थोड्या तिखट मिरच्या पण घ्या, कारण कधी कधी मोठ्या मिरच्या अजिबात तिखट नसतात किंवा लागत नाहीत. त्यावेळेला या तिखट मिरच्या आपल्या उपयोगी किंवा आपल्या कामी येतात. तर बऱ्याच पदार्थामध्ये आपण हिरव्या मिरचीचा वापर करत असतो. तर हिरवी मिरची बाजारातून विकत घेताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर तेरा, पनीरच्या ग्रेव्हीसाठी सुक्कं खोबरं बारीक किसून एक तास पाण्यामध्ये भिजत घालत ठेवा. नंतर त्या पाण्याची व त्या खोबऱ्याची ग्रेव्ही बनवा. यामुळे चव त्याची खूपच अप्रतिम अशी लागते व ग्रेव्ही पण यामुळे घट्ट व दाटसर अशी बनते. तर पनीरची ग्रेव्ही बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर चौदा, डोसा किंवा तांदळाचे घावणे काढताना तव्याला चिटकत असेल तर कांदा कापून तेलामध्ये बुडवून तव्यावर फिरवा. त्यामुळे झटपट डोसा किंवा घावणे निघते. तर तांदळाचे घावणे किंवा डोसा बनवताना बऱ्याच वेळा ते तव्याला चिटकते, त्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर पंधरा, शेंगदाणा कुटाची किंवा राजगिरा लाह्याची चक्की शेंगदाण्याच्या पाकातील लाडवाप्रमाणेच करावी. कोणताही सणवार असो किंवा अचानक आलेले पाहुणे असो, प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये बनते ती म्हणजे तांदळाची खीर. टीप नंबर सोळा, तांदळाची खीर जर चुकून पातळ झाली असेल तर त्यामध्ये बारीक रवा भाजून घालावा. यामुळे खीर दाटसर होईल व चवीला पण ती खूप टेस्टी अशी लागते. टीप नंबर सतरा, सुकी फळे, ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, पिस्ता इत्यादीमध्ये थोडेसे मीठ मिसळून ठेवले तर त्याला कीड अजिबात लागत नाही व ते जास्त दिवस टिकून राहतात. तर ड्रायफ्रूट्स जास्त दिवस टिकवण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. आपल्या किचनमध्ये आपण नॉनस्टिकची भांडी तर नेहमी वापरत असतो. टीप नंबर अठरा, नॉनस्टिक भांडी चकचकीत राहण्यासाठी ती भांडी लिंबाच्या फोडीने घासावीत. तर नॉनस्टिक भांडी जर तुम्ही वापरत असाल तर ही टीप नक्की फॉलो करा.
टीप नंबर एकोणीस, नेहमी तळलेले पदार्थ खाऊ नये, त्यामुळे चरबी वाढू लागते आणि घसा दुखण्याचा त्रास पण होऊ शकतो. तर तुम्हाला पण जर जास्त निरोगी शरीर ठेवायचं असेल तर तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर वीस, घोरण्यापासून सुटका मिळवण्यासाठी दररोज झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाणी प्यावे. यामुळे श्वसननलिका उघडते आणि घोरण्यापासून सुटका मिळते. तर तुम्हाला पण किंवा तुमच्या घरातील कोणत्याही फॅमिली मेंबरला जर घोरण्याचा त्रास असेल तर ही टीप तुम्ही नक्की वापरा. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.